ठाकरे सेना आणि मनसे युती पार्श्वभूमीवर सगळ्यात मोठी घडामोड आज घडते, ती म्हणजे राज्यात गेल्या काही काळापासून मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीबाबत चर्चा सुरू आहे. दोन्ही बाजूंनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद आलाय. त्यानंतर आता मनसे आणि ठाकरे सेनेचे महत्त्वाचे नेते आज एकत्र पत्रकार परिषद घेत आहेत. Arvind Sawant आणि Nitin Sardesai ही पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यामुळे आता हे दोन्ही मोठे नेते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरे सेना आणि मनसे यांची संयुक्त पत्रकार परिषद होती. काही दिवसांपूर्वीच प्रभू आणि सरदेसाई एका लग्नात भेटले होते, त्यावेळेला जोरात मिळवूया हात असं संवादही त्यांच्यात झालेला आणि त्यानंतर आजची पत्रकार परिषद. त्यानंतर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी हिंदी भाषा सक्ती संदर्भातली. हिंदी भाषा सक्तीबाबत अंतिम निर्णय सात दिवसात घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे सात दिवसांमध्ये हिंदी भाषेला विरोध करणाऱ्या राजकीय पक्ष, नेते, संघटना आणि भाषा तज्ज्ञांसोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, इतर राज्यांची भाषा, त्यांचं धोरण, हिंदीबाबतचं धोरण याचं सादरीकरण करून त्यांची भूमिका जाणून घेतील. या सात दिवसांमध्ये याविषयी समग्र अहवाल तयार करून सरकार निर्णय घेणार आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीला विरोध केलाय. हिंदी भाषा पाचवीपासून शिकवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. तर पहिली ते चौथीपर्यंत मराठी भाषा शिकवावी असं अजित पवारांनी म्हटलंय.
मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकावं शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे. साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही.
तर भाषेला विरोध नाहीये, मात्र ती इतक्या लवकर सुरू करू नये असंच मत हे अनेक राजकीय नेतेही व्यक्त करतायत. आणखी एक महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या मशिदींवरील भोंग्यांबाबत अजित पवारांनी बैठक बोलावली. राज्याचे पोलीस महासंचालक, मुंबई पोलीस आयुक्त या बैठकीला उपस्थित राहतील. सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडेल. या शिष्टमंडळात जलालुद्दीन, नवाब मलिक, अबू आझमी, मनोज जामसुतकर, नसीम सिद्दीकी, वारिस पठाण उपस्थित राहणार आहेत.
तर अजित पवारांच्या अर्थ खात्यावर शिंदे गटाचा वॉच असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी अजित पवारांच्या निधी वाटपावर नाराजी व्यक्त केली. त्यावर एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवण्याचे आदेश मंत्र्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. अजित पवारांच्या खात्याकडे चौदाशे कोटींच्या दोन प्रकल्पांचे निधी आहेत, ते कुठे वितरित होतात याची माहिती मिळाली पाहिजे असंही शिंदेंनी म्हटलंय. निधीची अडवणूक केल्यामुळे एकनाथ शिंदेंनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात, आम्ही पण चर्चा करतो. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काहींनी माझ्याकडे व्यक्त केली.
तर वर्षा बंगल्यावरील भाजप मंत्री आणि नेत्यांची बैठक संपली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारीचं वाटप केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई अशी अशी जबाबदारीचं वाटप करण्यात आलंय. Maharashtra त भाजप पुन्हा नंबर एकचा पक्ष होण्यासाठी मेहनत घेण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना सूचना केल्या आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढण्यावर महायुतीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं एकमत झालंय अशी माहिती सूत्रांनी दिली. शंभूराज देसाई यांच्या शासकीय निवासस्थानी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक पार पडली. मंत्री रवींद्र चव्हाण, उदय सामंत, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे बैठकीला उपस्थित होते. लवकरच महामंडळ वाटपावरही शिक्कामोर्तब होण्याची चर्चा या बैठकीत करण्यात आली. बातमी आहे पवार काका पुतळ्याबाबतची. सरकारमध्ये पदावरील व्यक्तींनी सहकारी संस्थांची निवडणूक लढवू नये. माळेगाव निवडणुकीवर शरद पवार यांची अनौपचारिक गप्पांमध्ये ही प्रतिक्रिया आली आहे. मी माझ्या चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदांवर असताना कधीही सहकारी संस्थांची निवडणूक लढलो नाही. विरोधकांना काही अडचण आली तर सरकारी पदावरील व्यक्ती जो कारखान्याचा प्रमुख असेल तर तो विरोधकांना न्याय कसा देईल, असा टोला शरद पवारांनी अजित पवारांचं नाव न घेता लगावलाय. सरकारमध्ये पदावरील व्यक्तींनी सहकारी संस्थांची निवडणूक लढवू नये. माझ्या चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदावर असताना कधी निवडणूक सहकारी संस्थांची निवडणूक लढवली नाही असं शरद पवारांनी म्हटलंय.
विरोधकांना काही अडचण आली तर सरकारी पदावरील व्यक्ती कारखान्याचा प्रमुख असेल तर तो विरोधकांना न्याय कसा देईल, असा सवालही यावेळेला त्यांनी उपस्थित केलाय. बातमी लोकल संदर्भातली. मुंब्रा लोकल दुर्घटनेचा अहवाल Saam टीव्हीच्या हाती लागलाय. नऊ जून रोजी झालेल्या या दुर्घटनेबाबत धक्कादायक निष्कर्ष समोर आलाय. प्रवाशाचा तोल गेल्यामुळे अपघात घडल्याचं मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालात म्हटलंय. या दुर्घटनेत पाच प्रवासी ठार तर तीन जण जखमी झाले होते. याचा अंतिम अहवाल लवकरच जाहीर होणार आहे. काय म्हटलंय प्राथमिक अहवालात बघा. प्रवाशाचा तोल गेल्यामुळे अपघात घडल्याचा मध्य रेल्वेचा निष्कर्ष आहे. कर्जत लोकलमधील पायऱ्यांवरील प्रवाशाचा बॅगमुळे तोल गेला, तो खाली पडला आणि त्याच्या धडकेनं दुसराही प्रवासी पडला. दोघे समोरून येणाऱ्या लोकलवर आदळले, त्यामुळे आठ जण रुळावर पडले. मुंब्रा दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू तर तिघे जण जखमी झालेत. यानंतर बातमी येते भूकंपाबाबतची. अंदमान समुद्रामध्ये चार पूर्णांक दोन रिश्टर स्केलच्या तीव्रतेचा भूकंप झालाय. पहाटे समुद्रामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. आत्ताची ही महत्त्वाची बातमी भूकंपाबाबतची. अंदमानच्या समुद्रामध्ये पहाटे भूकंपाचे धक्के जाणवले. चार पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा भूकंप अंदमानमध्ये समुद्रात झालेला आहे. बातमी पश्चिम विदर्भातून. पाच जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील पाच दिवस म्हणजेच एकोणतीस जून पर्यंत पश्चिम विदर्भातल्या सर्व पाचही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास राहणार आहे. या कालावधीत शेतकऱ्यांना नागरिकांनी आणि नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिलाय. अकोला, त्यानंतर बुलढाणा, वाशिम. विदर्भात कुठे कुठे पावसाचा इशारा दिलाय त्या जिल्ह्यांची नावं बघतोय आपण. यवतमाळ आणि अमरावती या पाच जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं.
बातमी नवी मुंबईतून. खारघर गेल्या चोवीस तासांपासून अंधारात आहे. भिंगारी उपविभागातील तेहतीस केव्ही अधिराज फीडर आगीत केबल जळाले आहेत. त्यामुळे तब्बल एकशे सव्वीस ट्रान्सफॉर्मर आणि दोन उपकेंद्र बंद पडलीत. खारघरमधील टाटा वन आणि टाटा टू भागातील बारा ट्रान्सफॉर्मर बंद आहेत. महावितरणकडून वीज कधी येणार या संदर्भात कुठलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे गेल्या चोवीस तासांपासून खारघरमधला वीज पुरवठा खंडित आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. भिंगारी उपविभागातील तेहतीस केव्ही केबल जळाले आहेत. बातमी क्रीडा विश्वातून आणि आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद अशी. भारताचा दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रानं एका आठवड्यात दुसऱ्या स्पर्धेचं जेतेपद आपल्या नावे केलंय. तो ऑस्ट्राव गोल्डन स्पाइक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता ठरलाय. पहिला थ्रो फाऊल ठरल्यानंतर नीरजनं सर्व थ्रो ऐंशी मीटरच्या पुढे करत स्पर्धा जिंकली. नीरजनं या सामन्यात पंच्याऐंशी पूर्णांक एकोणतीस या बेस्ट थ्रोसह पहिलं स्थान पटकावलंय. यानंतर बातमी आहे टेस्ट मॅच बाबतची. पहिल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी सामन्यात इंग्लंडनं भारतावर पाच गड्यांनी मात करत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. हेडिंग्ले मैदानावर खेळल्या गेलेल्या या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी शेवटपर्यंत झुंज दिली, मात्र इंग्लिश फलंदाजांनी संयम राखत विजय खेचून आणला. टीम इंडियानं दुसऱ्या डावात ऋषभ पंत आणि के एल राहुलच्या शानदार शतकांच्या जोरावर इंग्लंड पुढे तीनशे एकाहत्तर धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र इंग्लंडच्या बेन बेन डकेट, जॅक क्रॉली आणि जो रूट यांच्या संयमी खेळीनं यजमानांनी हे आव्हान पाच गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलंय. ठाण्यातून महत्त्वाची बातमी. अनधिकृत इमारतींवर पालिकेनं हातोडा पाडलाय. पाच दिवसात त्र्याहत्तर अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात येते. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर ही तोडक कारवाई सुरू झालेली आहे. ठाणे पालिकेच्या अनधिकृत इमारतींवर त्र्याहत्तर इमारतींवर हातोडा पाडला जाणार आहे, हातोडा मारला जाणार आहे. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर ही कारवाई होणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास काटे यांच्याकडून. विकास, काय अपडेट्स आहेत याबाबतचे?
गेल्या आठ दिवसापासून सदरची कारवाई सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण त्र्याहत्तर ज्या काही अनधिकृत इमारती आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. खास करून मुंबईमध्ये सतराहून ज्या काही आधी ज्या इमारती होत्या त्या अनधिकृत होत्या. न्यायालयाच्या आदेशानंतर त्यापैकी चौदा इमारतीवर कारवाई करण्यात आलेली आहे. तीन इमारती अजून बाकी आहेत. जस्टिसच्या माध्यमातून म्हणजे जे न्यायमूर्ती त्यांच्या माध्यमातून चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे आणि चौकशी समितीनंतर निर्णय दिला आहे, त्यामुळे ही सदरची कारवाई सुरू आहे. आज सातवा दिवस आहे, पुढील चार दिवस अजून कारवाई सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या काही अनधिकृत इमारती आहेत त्याच्यावर जे काही मालक आहेत किंवा मग जे काही बिल्डर आहेत त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी विकास.
तर त्र्याहत्तर इमारतींवर आता हातोडा पडणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातल्या या अनधिकृत इमारती आहेत. यानंतर बातम्या झटपट हंड्रेड. एकनाथ शिंदेंना पक्षप्रमुख म्हणून निवडण्यासाठी पुढच्या आठवड्यात शिवसेनेची संघटनात्मक निवडणूक होतीये. शिवसेना पक्ष फुटीनंतर ज्या प्रकारचा पेच उद्धव ठाकरेंसमोर निर्माण झाला होता तशा प्रकारचे संघटनात्मक पेच टाळण्यासाठी शिंदे गट सावध झालाय. अजित पवारांनी ठाकरे सेनेला मोठा धक्का दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर यांचा मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. विधानसभेत तिकीट न मिळाल्यामुळे बाबर गेल्या अनेक दिवसांपासून नाराज होते. उद्धव राज यांच्यात युती व्हावी यासाठी शनिदेवाला ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी साकडं घातलंय. तसंच पायी पदयात्रा काढण्यात आली काढण्यात आली होती. मनमाडमधून निघालेली पदयात्रा पिंपरखेडात शनी मंदिराच्या प्रांगणात दाखल झाली. तसंच शनिदेवाला अभिषेक घालत महापूजा करण्यात आली. नागपूर हायकोर्टानं बच्चू कडूंना दिलासा दिलाय. विभागीय सहनिबंधकांच्या निर्णयाला नागपूर हायकोर्टानं स्थगिती दिली. त्यामुळे बच्चू कडूंचं जिल्हा बँकेचं अध्यक्ष आणि संचालक पद कायम राहणार आहे. नाशिकच्या एका गुन्ह्यात कडूंना एक वर्षाची शिक्षा झाली होती. त्यानंतर त्यांना अध्यक्षपदावरून अपात्र केलं होतं. राज्यातील गुन्हेगारी, सार्वजनिक सुरक्षा तसंच कायदा आणि सुव्यवस्थेबाबत गुन्हे गृहराज्यमंत्री योगेश कदम ॲक्शन मोडवर आलेत. सह्याद्री अतिथीगृहामध्ये सकाळी दहा वाजता त्यांनी बैठक बोलावली. पोलिसांना मदत होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवण्याबाबत बैठकीत नियोजन केले. अकोला महापालिकेतील शिक्षकांच्या समस्या आता लवकरच निकाली निघणार आहेत. आमदार साजिद खान आणि आमदार धीरज लिंगाडे यांनी शिक्षक संघटनांची बैठक घेतली. यावेळी त्यांच्या सर्व समस्या लवकरात लवकर सोडवणार असं आश्वासन मनपा आयुक्त सुनील लहाने यांनी दिलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं परभणीच्या फायनान्स कंपनीला कुलूप लावलंय. दुबार पेढीच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला फायनान्स कंपनीनं वेठीस धरलं. पाथरीचे शेतकरी श्याम काकडेंच्या ट्रॅक्टरचा एक हप्ता थकल्यानं कंपनी कर्मचाऱ्यांनी शेतातून काम करतानाच ट्रॅक्टर ओढून नेला होता. त्यामुळे स्वाभिमानी चांगलीच आक्रमक झाली.
स्वाभिमानी शेतकरी संघटने.
विधी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचे पेपर चेक न करताच विद्यार्थ्यांना अनुत्तीर्ण केल्याचा धक्कादायक प्रकार मुंबई विद्यापीठात घडलाय. सिनेट सदस्यांनी विद्यापीठाच्या कामकाजावर गंभीर आरोप केलेत. पेपर पुन्हा तपासल्यानंतर विद्यार्थी उत्तीर्ण असल्याची बाब समोर आली आहे. बोर्ड एक्झामिनेशनमध्ये कमिटी नेमून संबंधित घटनेचा तपास केला जाणार आहे. बोरिवलीत एका बिल्डरला चार तोतया सीबीआय अधिकाऱ्यांनी धमकावत पैसे उकळण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी कस्तुरबा मार्ग पोलिसांनी समीर नावाच्या आरोपीसह चार जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यातला एक आरोपी समीर वर्तक हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. त्याची काँग्रेस Maharashtra प्रदेश अध्यक्षांनी तात्काळ पक्षातून हकालपट्टी केली. सांगली महापालिकेकडून पूरप्रवण भागामध्ये सुरक्षा जनजागृती सुरू करण्यात आली आहे.
ठेवला उपयोग गेला तर काय अडचण येणार नाही.
अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभागाच्या जवानांकडून पूरपट्ट्यातील नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली.
गॅसवर पाण्यात पडायचं आणि पोहायचं. त्यामध्ये ठेवा एक बाटली आणि ती असे जर दहा बाटल्या जर आपण एक हजार रुपये खर्च आहे, पण ह्याला खर्च नाही, लक्षात ठेवा.
पूरपरिस्थिती उद्भवल्यास काय काळजी घ्यावी याबाबत प्रशिक्षण दिले.
तुम्ही पाण्यामध्ये पडला तर अजिबात बुडणार नाही तुम्ही, लक्षात करतो ना त्यामुळे तरी तुम्ही पाण्यावर बुडणार. पाण्या आता रेग्युलर मध्ये आपण ते स्वयंपाक.
नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणात गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट साठा उपलब्ध आहे. सध्या एकशे बावीस दिवस पुरेल इतका पाणीसाठा धरणात आहे. जुलैमध्ये पाऊस सुरूच राहिला तर यावर्षी धरण लवकरच भरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. जळगावच्या गिरणा नदीवरील सिंचन प्रकल्पाच्या पाणी पातळीतही चांगली वाढ होती. त्यामुळे अर्धा जळगाव जिल्ह्याचा शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तसेच सांडव्यातून नदीपात्रात दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे काठावरच्या गावांची पाण्याची चिंता मिटली. उरण तालुक्यातील सानसई रानसई धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागले. सतत पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे धरण दुथडी भरून वाहू लागले. सुमारे दोन लाख लोकसंख्येच्या उरण परिसराला रानसई धरणातून पाणी पुरवठा केला जातो.
इकडनं वरती जायचं. पूर्ण वरती डॅम आहे, डॅमवरून पाणी.
रत्नागिरी जिल्ह्यात शेतीच्या कामांना वेग आलाय. रत्नागिरीतल्या अनेक भागांमध्ये भात लावणीचं काम सध्या सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात जून महिन्यात सरासरी सातशे तेवीस मिलीमीटर इतका पाऊस झालाय. समाधानकारक पाऊस पडल्यामुळे बळीराजा भातशेतीच्या कामांमध्ये व्यस्त आहे. अहिल्यानगरमध्ये शेतकऱ्यांना अजूनही अहिल्यानगरमध्ये शेतकऱ्यांना अजूनही पावसाची प्रतीक्षा करावी लागते. खरीपाच्या पेरणीसाठी शेती तयार करून ठेवलेली आहे. मात्र पेरणीयोग्य पाऊस होत नसल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मान्सूनपूर्व पावसानंतर अनेकांनी केलेल्या पेरण्या वाया जाण्याची शक्यता असून दुबार पेरणीचं संकट उभं ठाकले.